Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना।
मस्साजोग प्रकरणातील आरोपी walmik karad याच्या बाबतीत रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. walmik karad ला तुरुंगात VIP treatment मिळत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. मनोज जरांगे पाटील यांनी देखील पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. यातच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कराडवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांवर काही सवाल उपस्थित केलेत. कराड हा जिल्हा रुग्णालयात उपचार घेत होता. या रुग्णालयाच्या डॉक्टरांवर दमानिया यांनी प्रश्न उपस्थित केलेत. नेमकं हे प्रकरण काय आहे समजावून घेऊयात. walmik karad याला अटक केल्यानंतर आता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. walmik karad तब्येतीच्या कारणामुळे रुग्णालयात दाखल झाला होता. रुग्णालयात कराडला VIP treatment दिली जात असल्याचा आरोप केला जातोय. त्यातच आता दमानिया यांनी ट्विट करत रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या चौकशीची मागणी केली आहे. दमानिया त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, हॉटेल पियुष इन हे अंबेजोगाई येथील हॉटेल कोणाचं आहे? मला अशी माहिती मिळते की डॉक्टर अशोक थोरात यांचं आहे. हे Beed रुग्णालयात सिव्हिल सर्जन आहेत. यांची चौकशी व्हायला हवी. त्यांच्याच खाली संतोष देशमुख यांचे शवविच्छेदन झाले. walmik karad यांना दोनदा रुग्णालयात आणण्यात आलं. रुग्णांना बाहेर काढून एका ठणठणीत गुन्हेगाराला ICUमध्ये ठेवण्यात आलं. हे पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे OSD होते. मग बीडहून नाशिकला बदली केली आणि आता मोठ्या आशीर्वादाने पुन्हा बीडमध्ये आगमन झालंय. यापूर्वी देखील दमानिया यांनी कराडचे रिपोर्ट सार्वजनिक करण्याची मागणी केली होती. दरम्यान आपण 7 दिवसांपासून रजेवर असून कराडवरील उपचाराचा आपला काही संबंध नाही अशी प्रतिक्रिया थोरात यांनी न्यूज 18 लोकमत या वाहिनीला दिली आहे. आता दमानिया यांनी थेट डॉक्टरांवर प्रश्न उपस्थित केल्याने या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.